तर टोमॅटोची चटणी आपण बनवणार आहोत, तर थोडीशी वेगळ्या पद्धतीची चटणी आहे. तर त्यासाठी मी इथे दोन टोमॅटो स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ते कट करून घ्यायचे. आपण हे कट देखील खूप जास्त छोटे बनवणार नाही, फक्त एका टोमॅटोचे दोन कट बनवणार आहोत. हे पॅनमध्ये ठेवायचे आहे. गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तर आता आपण जे टोमॅटो कट करून घेतलेले होते ते आपण असे यामध्ये ठेवणार आहोत. आणि त्यानंतर आपण यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या देखील ॲड करणार आहोत. आता तीन ते चार मिनिटासाठी आपण यावर झाकण ठेवणार आहोत. गॅस मंद करूयात. तर इथे मी दोन कांदे घेतलेले आहेत, ते देखील आपल्याला असे बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे कोथिंबीर ही देखील व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ती देखील आता आपण कट करून घेऊया. चार पाच छोट्या छोट्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या देखील बारीक कट करून घेऊया. तर आता झाकण काढून बघूयात. आपले टोमॅटो एक साईड व्यवस्थित झालेले आहेत. आता ते आपल्याला असे पलटी करून घ्यायचे आणि आता ह्या साईडनी देखील आपल्याला ते व्यवस्थित होऊ द्यायचे आहे. पुन्हा झाकण ठेवलेलं आहे. तर दोन्ही साईड व्यवस्थित रेडी आहेत. तर आपण आता त्याची ही जी वरची साल आहे ती अशी काढून घेणार आहोत. थोडंसं थंड होऊ दिलं तरी चालेल. तर इकडे मी कढाई गॅसवरनं खाली घेतलेली आहे आणि आता आपल्याला हे जे टोमॅटो आहे हे असे स्मॅश करून घ्यायचे आहे. यामध्ये व्यवस्थित एकजीव करणार आहोत. तर हे अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले ॲड करायचे. मध्ये मी ॲड करते अर्धा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, बारीक कट केलेला कांदा, कांदा भरपूर घालायचा, जास्त टेस्टी लागते. आणि त्यानंतर इथे बारीक कट केलेली कोथिंबीर आहे, हिरवी मिरची सर्व मी यामध्ये टाकलेलं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर मी यामध्ये थोडासा लिंबू पिळते आणि लिंबू देखील व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने आपली ही टोमॅटोची चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. तर मस्त अशी चमचमीत आपली ही टोमॅटोची चटणी तयार झालेली आहे. टेस्टला देखील ही खूपच सुंदर लागणार आहे, तुम्हालाही नक्की आवडेल. तर तुम्ही देखील अशी टोमॅटोची चटणी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही चटणी कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.